संतोष देशमुखांच्या हत्येला आता 2 महिने पूर्ण झालेत. या प्रकरणाचा तपास सीआयडी, एसआयटी करत असली तरी हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे मागच्या 60 दिवसांपासून फरार आहे. एका बाजूला कृष्णा आंधळेचा तपास लागत नसल्याच्या बातम्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला चर्चा आहेत वाल्मिक कराडच्या. तपासात सुरुवातीला विष्णू चाटेला हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी दाखवण्यात आलं. त्यानंतर सुदर्शन घुलेला मुख्य आरोपी करण्यात आलं. या सगळ्यात walmik karad का बाजूला राहिला अशी चर्चा मागच्या काही दिवसात झाली होती. त्यातही सगळ्या घटनेला 60 दिवस होऊन सुद्धा विष्णू चाटेचा फोन न सापडणं, सुदर्शन घुलेच्या मोबाईलचं लॉक न उघडणं यामुळं बराच संभ्रम निर्माण झाला होता. पण तपास अधिकाऱ्यांना विष्णू चाटेचा मोबाईल सापडला नसला तरी त्यातला डेटा रिकव्हर करता आला आहे. तर सुदर्शन घुले आणि इतरांच्या मोबाईलचे लॉक उघडून त्यातला डेटाही मिळवला असल्याचं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. सोबतच वाल्मिक कराडवर मोक्का लागला असला तरी तो खंडणी प्रकरणात लागला असल्याची चर्चा होती. पण धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडवर खुनाचाच गुन्हा असल्याचं स्पष्ट केलं आहे. देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासात नेमकं काय सुरू आहे? चाटे आणि घुलेच्या मोबाईलमधल्या माहितीमुळे walmik karad या प्रकरणाचा मास्टरमाइंड म्हणून अडकणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. धनंजय देशमुखांनी सीआयडीचे प्रमुख अनिल गुजर यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा सीआयडी आणि एसआयटी कडून तपास सुरू आहे. पण 2-3 दिवसातून तपासाचा आढावा घेणं आणि आपल्याकडील माहिती त्यांना देणं गरजेचं आहे. आता माहिती घेतल्यानंतर समजलं की सुदर्शन घुलेच्या मोबाईलचं लॉक काढलं आहे. त्याच्या मोबाईलसह सापडलेल्या इतरांच्या मोबाईलमधील सगळा डेटा रिकव्हर करण्यात आला आहे. तसंच विष्णू चाटेच्या गायब असलेल्या मोबाईलचाही डेटा रिकव्हर करण्यात आलाय. तो संपूर्ण डेटा अधिकाऱ्यांकडे आहे. मात्र गोपनीयतेच्या हेतूनं त्यातील माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिलेली नाही. मात्र रिकव्हर डेटाबाबत आम्ही चर्चा केली आहे. तपासात आमच्याकडून संपूर्ण सहकार्य करणार आहे. संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडवरचे आरोप सिद्ध होण्यासाठी आणि हत्येच्या आधी आणि हत्येच्या नंतर नेमकं काय काय घडलं, कुणाकुणाचे फोन झाले, या सगळ्या गोष्टी तपासणं गरजेचं होतं. त्यासाठीच तपास अधिकाऱ्यांना चाटे आणि घुलेच्या मोबाईलमधली माहिती पाहिजे होती. 6 डिसेंबरला आवादा कंपनीत जात घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी खंडणीची मागणी केली होती. त्यानंतर आवादा कंपनीत मारहाणीची घटना सुद्धा घडली होती. हे सगळं झाल्यावर 6 डिसेंबरला घुले आणि कराडमध्ये फोनवरून संभाषण झाल्याची माहिती तपासात पुढे आली होती. तसंच 9 डिसेंबरला म्हणजेच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या दिवशी सुद्धा कराड आणि चाटेमध्ये फोन कॉल झाले होते. त्यामुळं आणखी काही बोलणं झालं होतं का? जे आरोप होत होते त्यानुसार काही व्हिडिओ किंवा फोटो खरंच काढण्यात आले आहेत का? यात आणखी कुणाचा समावेश आहे का? हे सगळं पुढे येण्यासाठी हा मोबाईलमधला डेटा रिकव्हर होणं गरजेचं होतं.
हा डेटाच तपास अधिकाऱ्यांच्या हाती लागल्यानं अजूनही न जुळलेले डॉट्स तोडण्यात मदत होऊ शकते असंही बोललं जातंय. छत्रपती संभाजीनगरच्या फॉरेन्सिक विभागानं हा डेटा रिकव्हर केला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा क्ल्यू ठरतो Sudarshan Ghuleचा मोबाईल. ज्यावेळी संतोष देशमुख यांना मारहाण झाली तेव्हा आरोपी जयराम चाटेनं मुक्कारपंथी या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता. या ग्रुपमधल्या 5 ते 6 जणांनी तो व्हिडिओ कॉल उचलला होता. पण घुलेच्या सोबत काम करणाऱ्या चाटेनं व्हिडिओ कॉल केला असला तरी स्वतः घुलेनं कुणाला फोटो पाठवले आहेत का, घुलेचं या सगळ्यात कुणाशी संभाषण झालं आहे का, हा सगळा प्लॅन नेमका कधी आणि कसा शिजला, अशा बऱ्याच गोष्टी आता हत्येला 2 महिने झाल्यानंतर स्पष्ट होऊ शकतात. सोबतच अजूनही फरार असलेल्या कृष्णा आंधळेचा तपास लागण्यात सुद्धा यामुळे मदत होऊ शकते, कारण फरार होण्याआधी घुले आणि आंधळे सोबतच होते. त्यामुळं आंधळे कुठं लपला आहे, त्याला घुलेनं त्यासाठी मदत केली आहे का, हे सुद्धा मोबाईलमधल्या डेटामुळे स्पष्ट होऊ शकतं. यावरून राजकीय नेत्यांनी सुद्धा आरोप केले आहेत. चाटेच्या मोबाईलमध्ये सापडलेलं फोन रेकॉर्डिंग कुणाचं आहे ते समोर का आणलं जात नाही, हा कुणाला वाचवण्याचा प्रयत्न आहे का, असा आरोप बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला आहे. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. त्यानं आपला मोबाईल नाशिकमध्ये कुठंतरी फेकून दिल्याचं सांगितलं होतं. कराडला वाचवण्यासाठी चाटेनं मोबाईल गायब केल्याची चर्चा होती. त्यामुळं चाटेच्या मोबाईलमधील डेटा मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र चाटेच्याही मोबाईलचा डेटा हस्तगत केल्याची माहिती आहे. त्यामुळं खंडणीसाठी चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली होती. त्या संवादातील आवाज आणि कराडच्या आवाजाची तपासणी करण्यासाठी याचा फायदा होणार आहे. 6 आणि 9 डिसेंबरला कुणामध्ये आणि काय बोलणं झालं आहे हे स्पष्ट झालं तर खंडणी आणि हत्या प्रकरणाचा संबंध आहे का याबद्दल ठोस माहिती मिळू शकते, ज्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. धनंजय देशमुख यांनी असाही आरोप केला होता की विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये अनेक व्हिडिओ, ऑडिओ क्लिप, काही फोन कॉल आहेत. त्याच्या फोनवरून अनेक वरिष्ठांना कॉल करण्यात आलेले आहेत. आरोपींच्या सगळ्या डिटेल्स त्यात आहेत. ज्यांनी हा खून केलेला आहे हे संघटित गुन्हेगारीचं मोठं जाळं आहे. चाटेच्या मोबाईलमधली माहिती समोर आल्याशिवाय अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येणार नाहीत. आता मोबाईल सापडला नसला तरी डेटा मिळाल्यामुळं बडे मासे सुद्धा गळाला लागणार का याची चर्चा होत आहे. या सगळ्या प्रकरणात आणखी एक चर्चा होतीये ती म्हणजे वाल्मिक कराडवर खुनाचा नाही तर खंडणीचा गुन्हा दाखल आहे का असा विचारण्यात येणारा प्रश्न. जर कराड फक्त खंडणी प्रकरणाचाच आरोपी असेल तर त्याच्या सुटकेचा मार्ग मोकळा होणार का अशी ही चर्चा होती. मात्र धनंजय देशमुख यांनी कराडवर खुनाचाच गुन्हा दाखल असल्याचा दावा केला आहे. देशमुख म्हणाले, कराडवर IPC 302 आणि आत्ताचे BNS 103 कलम म्हणजे खुनाच्या आणि 120 ब कटकारस्थान या गुन्ह्यातच मोक्का लावण्यात आला आहे. या सर्व बाबी रिमांड कॉपीत आहेत. यातून कुठलाही आरोपी सुटलेला नाही. आमची भूमिका पहिल्यापासून एकच आहे, जे दोषी आहेत, जे आरोपी आहेत, ज्यांनी आरोपींना पोसलंय त्या सर्वांना शिक्षा करावी. मुख्यमंत्री फडणवीसांनी संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी ठोस पावलं उचलावीत अशी आता विनंती करतो. आता या सगळ्यात वाल्मिक कराड कसा अडकणार तेही बघूयात.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर 8 जण पोलिसांच्या रडारवर होते. त्यातील 7 जणांवर देशमुखांच्या हत्येचा गुन्हा दाखल केला होता, तर एकट्या वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा होता. त्यानंतर त्याच्यावर मोक्का लावला. मात्र खून आणि खुनाचे कट कारस्थान रचल्यातूनच कराडवर मोक्का लावल्याचं धनंजय देशमुखांनी आता स्पष्ट केलंय. मात्र त्याच्यावरील खुनाचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी घुले आणि चाटेचा मोबाईल डेटा रिकव्हर होणं गरजेचं होतं. ते आता झाल्याचं देशमुखांनी सांगितलंय. साहजिकच walmik karad आणखी अडकण्याची शक्यता आता वाढली आहे. देशमुखांच्या हत्येला 60 दिवस पूर्ण झाल्यानंतरही फरार असलेल्या कृष्णा आंधळेबाबतही अनेक आरोप होऊ लागलेत. काही दिवसांपूर्वी देशमुखांनी पोलिसांवरही संशय व्यक्त केला होता. पूर्वी कृष्णा आंधळे फरार असताना तो पोलिसांसोबत फिरत होता. त्यावेळेस त्याला अटक केली असती तर संतोष देशमुखांचा खून झाला नसता, असंही धनंजय देशमुख म्हणाले होते. आता सुरेश धस म्हणाले की ते कच्चं पोरगं आहे, जाऊन जाऊन कुठे जाणार आहे, कब तक धुवा मागेगा, तो लवकरच सापडेल. तर खासदार बजरंग सोनवणे यांनी आंधळेला पुरावे नष्ट करण्यासाठीच फरार करण्यात आलंय का, त्यांना अनेक पुरावे नष्ट केलेत का, असे गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळं या सापडलेल्या डेटामुळं कृष्णाची लिंक लागणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. गेल्या 2 महिन्यांपासून बीड जिल्हा राज्यात चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. त्याला राजकीय, सामाजिक आणि नंतर आध्यात्मिक स्तरातूनही होणाऱ्या टीका कारणीभूत ठरल्यात. बीडमध्ये उठलेला धुरळा शांत बसण्याचं नाव घेताना दिसत नाही. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून वाळू माफियांची परेड घेतली गेली. त्यावेळीही ते भुरटेचोर असून खरे माफिया वेगळेच असल्याची चर्चा झाली. त्यानंतर SP Kawat यांनी 80 गुन्हेगारांना शांत राहण्याची तंबी दिली. पण आता देशमुखांच्या हत्येतील आरोपी विष्णू चाटेसह सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा डेटा रिकव्हर झालाय. त्यामुळं कराडचा हत्या आणि खंडणी प्रकरणातला संबंध स्पष्ट होणार का, आणखी मोठे मासे गळाला लागणार का, या प्रश्नांचं उत्तर मिळणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.